यंदा गणपती बाप्पासाठी घरीच बनवा पंचखाद्य. यात 5 ख म्हणजे खारीक, खोबरं, खडीसाखर, खसखस आणि खिसमिस असे पदार्थ आहेत. बघूया प्रमाण. 1 वाटी खारीक पूड आपण ही नीट बारीक करून घेतली आहे. सुकं खोबरं भाजून घेतलं आहे 1 वाटी, खडीसाखरेची पिठी साखर 1 वाटी, 2 चमचे भाजून पूड केलेली खसखस, 1 चमचा वेलदोडा आणि अर्धी वाटी बेदाणे. पॅनमध्ये तेल तूप काहीही न सोडता नुसतंच सुकं खोबरं छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याला छान तेल सुटतं, वास येतो. खसखस वेगळी भाजून घ्यायची कारण दोघांना लागणारा वेळ वेगळा आहे. 1 वाटी सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते पूड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित भाजलेलं सुकं खोबरं छान बारीक फिरवून घेतलं आहे म्हणजे किंचित दाताखाली लागेल. खारीक पूडही किंचित मिक्सरवरनं फिरवून घेतली म्हणजे ती एकजीव व्हायला सोपं पडतं. आणि आपण जेवढं सुकं खोबरं तेवढीच खारीक पूड घेतली आहे म्हणजे याच्याने त्याची पौष्टिकता वाढेल. आता 1 वाटी ही पिठी साखर आहे. अख्खी खडी साखर जे खडे असतात मोठे ते फिरवून मिक्सरवरनं त्याचीही पिठी साखर करून घेतलेली आहे. ती गुणाला थंड पण आहे. आता याच्यामध्ये खसखस जी भाजून घेतली आणि किंचित पूड करून घेतली आहे अशी 2 चमचे घातली आहे. खसखस उष्ण आहे त्यामुळे खूप जास्त प्रमाण नको. बेदाणे आवडीनुसार कमी जास्त चालतील, इथं अर्धी वाटी घेतले. आणि वास चांगला यावा आणि त्याला स्वाद लागावा म्हणून वेलदोडा पूड घातली 1 चमचा. हे मिश्रण छान एकजीव करायचं आहे. यात करायला अवघड काहीच नाही आहे, पण यातले प्रत्येक घटक पदार्थ अत्यंत गुणकारक आहेत. खारीक आणि सुकं खोबरं अस्थिधातूला बळ देतात, केसांसाठी हाडांसाठी उत्तम आहेत. खडीसाखर थंडावा देणारी आहे तर खसखस उष्ण आहे. वेलदोडा सुगंधी पुष्टिवर्धक आहे. त्यामुळे असा हा पौष्टिक नैवेद्य या ऋतूमध्ये नक्की खा. गणपती बाप्पा मोरया.